बोटनेक गळ्याला डिझाईन कशी करायची ते मी दाखवते. त्याच्या भरपूर डिझाईन करता येतात, परंतु एक मी सोपी डिझाईन तुम्हाला दाखवते. ही मी नाडी बनवून घेतलेली आहे आधीच, ही बघा. आणि याचे आपल्याला एकसारखे एक सव्वा एक इंचाचे, दीड इंचाचे आपल्याला असे तुकडे बनवायचे त्याचे. अशा प्रकारे हे तुकडे बनवायचे, कापून घ्यायचे सगळे एकसारखे. आणि अतिशय सोपी पद्धत आहे ही. अगोदरही कोणीतरी बघित बनवलेली असेलही, परंतु मी तुम्हाला परत बनवून दाखवते, तुम्ही बघा. हे बघा, अशा प्रकारे ह्या नाडीचे असे तुकडे करून घ्यायचे एकसारखे. आणि ही पूर्णपणे नाडीची डिझाईन आहे. अशा प्रकारे हे आपले आता नाडीचे सर्व तुकडे तयार झालेले आहेत. आणि हे तुकड्यांची आपण आता डिझाईन कशी बनवायची ते दाखवते. हे बघा, आपला हा बोटनेक गळा आहे. अशा प्रकारे हा बोटनेक गळा कसा बनवला आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्या जागा थोडी कमी पडते मला, त्यामुळे मला दाखवायला जरा. हा आपला बोटनेक गळा आहे आणि ह्या राऊंडला आपल्याला डिझाईन बनवायची आहे. बघा, ही नाडीची तुक हा नाडीचा तुकडा आहे आणि हा इथे आपल्याला असा हे बघा इथे जॉईन करायचं आहे. हे धागा इथला कापून घ्यायचा आपण अगोदर. हे बघा, अशा प्रकारे हे असे अर्ध्या अर्ध्या इंचावर आपल्याला हे असे नाडीचे हे फोल्ड करून असं लावून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. पण हे तुकडे बनवून घेतलेले आहेत ते असे व्यवस्थित लावत लावत पुढे पुढे जायचं. अर्ध्या अर्ध्या इंच, अर्ध्या पावणा इंचावर हे तुकडे लावले आहेत.
अशा प्रकारे असे हे लावून घ्यायचे, असं खालून घालायचे आपल्याला ब्लाऊजच्या. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती सोपी डिझाईन आहे. आणि नक्की बनवा, खूप छान दिसते ती. कधी कधी नाडीमध्ये कमी जास्त शिलाई मग गेली असते, मग नाडी कमी जास्त झालेली असते तर ती बाजूला ठेवायची, आपल्याला एकसारखं दिसलं पाहिजे. अशा प्रकारे आपण इथे हे तुकडे लावून घ्यायचे. अतिशय सोपी पद्धत आहे ही. एकदम मोठी नाडी बनवायची आणि त्याचे हे तुकडे बनवायचे. आणि एकदम बारीक नाडी नाही बनवायची, जराशी जाडसर बनवायची.
हे बघा, हे आता आपल्याला लावून झालेलं आहे. किती छान दिसते बघा. याच्यामध्ये आपल्याला नाडी बनवा घालायची आहे आणि साईडने आपल्याला लेस लावायची आहे. तर मी लेस लावून दाखवते तुम्हाला. तर आपल्याला लेस लावताना पण व्यवस्थित लावायची वरून. ही बघा, ही लेस आहे, ही इथपासून लावायची आपल्याला ही लेस वरून. आपण डिझाईन इथून बनवली आहे, पण आपल्याला लेस इकडनं वरून लावायची आहे अशी करून. बघा, इथे असा मोडून घ्यायची लेस, मोडपायची अशी. पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम छान डिझाईन आहे, अजिबात स्किप करू नका. इथं अशी घडी बनवायची लेसची. हे बघा कशी आता ही लेसची डिझाईन बनलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला नाडी घालायची ते दाखवते तुम्हाला मी.
पण ही नाडी घालणार आहोत. हे बघा, अशी याच्यामध्ये घालायची ही नाडी. ही प्रत्येक ह्याच्यामध्ये अशी आपल्याला ओवायची आहे. तुम्ही कपड्याची पण नाडी बनवू शकता. ही माझी रेडीमेड नाडी आहे. ही नाडी जर आतमध्ये जात नसेल तर आपण हे असा त्याच्यानुसार हे काहीतरी याच्यामध्ये घालायचं आणि अशी बाहेर काढायची ही नाडी, कारण ती सहजासहजी लगेच जात नसते. म्हणून आपण हे माझ्याकडे स्क्रूड्रायव्हरचा हा पार्ट आहे, त्याच्यानुसार मी तो लगेच जात नाही आहे, त्याच्यामुळे आपण हे असं करायचं आणि ही बघा अशी बाहेर येते. मग एकदम इझी पद्धत आहे ही, कुणी पण ही डिझाईन बनवू शकतं.
नाडी बंडल आणून ठेवायचे म्हणजे आपल्याला ते असे म्हणजे आपल्याला ते एकदम आणून ठेवायचे, कधी पण उपयोगा पडतात. वेगवेगळ्या कलरचे आणून ठेवायचे. आता अचानक मला सिल्वर कलर आलेला आहे, पण तरी पण हा एवढ्याला मॅच होत नाही नाडीचा, थोडासा डिफरंट आहे, पण तो आता अवेलेबल नसल्यामुळे मी हा चालवून घेतलेला आहे. लेस आहे बरोबर मॅचिंग, परंतु नाडी थोडीशी थोडीशी किंचितशी डिफरंट आहे. हे बघा आपले होत आलेलं आहे. हे खूप सोप्या सोप्या पद्धती आहेत. मी तुम्हाला एक एक नवीन नवीन आताशी माझी मी सुरुवात तर केलेली आहे व्हिडिओ टाकायला, वेगवेगळ्या डिझाईनचे व्हिडिओ मी टाकत जाईल. मी आतापर्यंत ब्लाऊजचे, कटिंगचे आणि स्टिचिंगचे थोडे थोडे छोटे छोटे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता नवीन नवीन डिझाईनचे, वेगवेगळे डिझाईनचे मी तुम्हाला हे व्हिडिओ टाकत जाईन. माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळेच व्हिडिओ दिसतील. बघा अशा प्रकारे ही नाडी मी आता ह्याच्यामध्ये घातलेली आहे, खूप छान दिसते. आणि आता मी हे बघा ही नाडी आहे, याचा आपण इथे फुल बांधू शकतो असं. हे बघा अशा प्रकारे याचं हे फुल बांधायचे. ही नाडी तुम्ही छोटी ठेवू शकता किंवा एकदम खाली तुम्हाला आवडत असेल तर खाली ठेवू शकता. आणि नाडीला इथं छोटंसं लटकन रेडीमेड आणून बांधा किंवा स्वतः घरी बनवा. तर मी तुम्हाला छोटंसं बनवून दाखवते, ते तुम्ही बघा.
बघा, नाडी छोटी मी छोटी ठेवणार आहे म्हणून छोटंसंच लटकन बनवणार आहे. आणि तुम्ही त्याला अनेक लटकन म्हणजे वेगवेगळे प्रकारचे तुम्ही लावू शकता, खूप छान दिसतात. हे बघा अशा प्रकारे हे हे पुन्हा असं करायचे. हे बघा, पूर्ण मी खेचलेली नाही आहे खाली, हे कापून काढायचं आणि पूर्ण खेचलं तर याची डिझाईन वेगळी बनते. आता मी ही डिझाईन वेगळी बनलेली आहे बघा अशा प्रकारे. दुसऱ्या साईडला पण मी लावते. थोडासा वेगळा प्र वेगळे वेगळा प्रकार आहे, तुम्ही बघा. हे बघा, अशा प्रकारे मी हे लटकन बनवलेलं आहे. तुम्ही ही बनवा, छान दिसतंय. आणि आता पूर्ण ब्लाऊजचा गळा बघा कसा दिसतोय ते. तुम्ही याच्यावर अजून एकावर एक अजून एकावर एक असे वेगवेगळे अशाच प्रकारचे एकावर एक असे लावू शकता तुम्ही इथे. हे बघा, अशा प्रकारे आपला हा गळा तयार झालेला आहे, एकदम छान दिसतो. बोटनेक गळा आहे हा आणि बोटनेक गळ्याची डिझाईन आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि एकदम सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आणि मी आता इथून पुढे वेगवेगळे डिझाईन नक्कीच टाकणार आहे, कारण की आता मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेलीच आहे, तर सगळ्या डिझाईनचे वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही मला कमेंट करत जा. कमेंटमध्ये काही सजेस्ट करायचं असेल तुमचं, तुम्हाला काही येत नसेल तर मला सुचवा, मी तुम्हाला नक्कीच त्याचं सजेशन देईल आणि तुम्हाला मार्गदर्शन करीन. आणि काही घाबरायचं कारण नाही, कारण की टेलर बनण्यासाठी आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजे असेल तर माझा चॅनल नक्की बघा, मी तुम्हाला मोटिवेट करत राहील अधूनमधून, कारण की लगेचच्या लगेच आपल्याला सगळं काही येत नसतं, त्याला थोडासा वेळ जातो. त्याच्यामुळे आपण प्रत्येक वेळी थोडासा कॉन्फिडन्सने काम केलं तर नक्कीच आपण यशस्वी टेलर बनाल. आणि यशस्वी टेलर बनण्यासाठी मेहनत जरुरी आहे आणि मेहनत करायची असेल तर त्याच्यासाठी थोडासा वेळही द्यावा लागतो. अशा प्रकारे मग आपण नक्कीच यशस्वी टेलर बनाल. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. ओके.